मी अरुण घोडके, शिवचिंतन. इसवी सन 1674च्या ऑगस्ट महिन्यामध्ये चौलच्या कॅप्टनने पोर्तुगीज गव्हर्नरास पत्र लिहिले. त्यामध्ये तो लिहितो की वरच्या चौलमध्ये शिवराय 50 तारवे बांधत असून त्यामधील 7 तारवे तूर्त बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत. शिवरायांच्या बळाकडे लक्ष देऊन या तारवास समुद्रात जाण्यास विरोध न करण्याचे धोरण पोर्तुगीजांनी ठरवले आहे. अशा रीतीने शिवरायांचे आरमार उत्तरोत्तर द्रुत गतीने वाढत गेले. ते इतके की विजिराय कौन दी सावेनसेती याने शिवरायांच्या आरमाराविषयी लिहिले आहे की शिवरायांचे नौदल मला भीतीदायक वाटते, कारण त्यांच्याविरुद्ध आम्ही सुरुवातीस कारवाई न केल्यामुळे त्यांनी किनाऱ्यावरती किल्ले बांधले आणि त्यांच्याजवळ पुष्कळ सध्या तारवे आहेत, पण ही तारवे मोठी नाहीत. मराठ्यांचे आरमार युरोपियनच्या भर समुद्रातील लढाऊ युद्धाशी तुलना करता ते अगदीच लहान होते. शत्रूच्या लक्षावरती मारा करणाऱ्या 200 ते 300 टनी लढाऊ गलबतांना गुराब म्हणत. या आरमाराकडे युरोपियन्स तिरस्काराने पाहत, कारण त्यांची जहाजे मालवाहतुकीची होती तरी वजनाने अतिशय जड आणि तोफा, दारुगोळा, सैनिक यांनी नेहमी सुसज्ज असीत. 500 टनाच्या इंग्रजी गलबतावरती 36 तोफा, 120 शस्त्रसज्ज सैनिक असत, तर 400 टनाच्या गलबतावरती 30 तोफा व 90 सैनिक असत. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.